आपल्याकडे डिजीलॉकर खाते असल्यास येस आणि नसल्यास नवीन डिजीलॉकर खाते तयार करण्यासाठी नो वर क्लिक करा. नवीन खाते तयार करण्यासाठी आपण डिजीलॉकरच्या संकेतस्थळावर पुनर्निर्देशित केले जाल. डिजीलॉकर खात्यातून आधार आणि पॅन कार्डाची माहिती मिळवण्यासाठी संमती देण्यासाठी चेक बॉक्सवर क्लिक करा. दिलेल्या बॉक्समध्ये आपला बारा अंकी आधार क्रमांक टाका आणि नंतर दाखविल्याप्रमाणे कॅप्चा टाका. आधारशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला ओ टी पी टाका. पुढे जाण्यासाठी कंटिन्यू वर क्लिक करा. सहा अंकी आधार पिन टाका. पिन लक्षात नसेल तर फॉरगॉट पिन वर क्लिक करून नवीन पिन तयार करा आणि तो टाका.